आजच्या ह्या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हा आमच्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री व राज्यसभेचे खासदार, लोकप्रिय नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या प्रभागातील आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाबूसेठ, आमचे गोजभाई, आमचे नजीरभाई, ह्या आवेश, आमची सर्व पठाण फॅमिली, ह्या ठिकाणी आलेली आमच्या गल्लीतील गणेश वाघमारे असतील, ह्या चौधरी, कानोबा बिस्मिल्ले, विठ्ठलाचार्य, सर्वच आता नावं घ्यायला गेलं तर इरफान, किशोर पारेवकर, तर सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की आपण शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण इथं आलात. ह्या गल्लीमध्ये हा भाग मला वाटतं एक नंबर इथून ते पोलीस स्टेशनपर्यंतचा आपला हा वार्ड आहे आणि जवळजवळ तीन हजार लोकसंख्येचा हा वार्ड आहे. त्यामुळं
उद्याच्या मतदान उद्याच्या उद्याच्या मतदान संदर्भात उद्याच्या मतदारसंघामध्ये
ह्या वार्डामध्ये जवळजवळ तीनशे मतदान आहे साहेब इथं कोणत्यामध्ये मुस्लिम समाजाचं. आणि मुस्लिम समाजाचं वैशिष्ट्य, ह्या गल्लीचं वैशिष्ट्य साहेब, जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं त्याप्रमाणे आमची गल्ली आहे. इथं अठरा प्रकार जातीचे लोक आहेत. इथं कोणतीही जातीवाद कधी आयुष्यात झाला नाही. इथल्या गल्लीमध्ये मुस्लिम समाजाला कधी असं वाटलं नाही आणि हिंदू समाजाला कधी वाटलं नाही की ते मुस्लिमचे, असं सुखा गोविंदांना आमची गल्ली नांदलेली आहे. तर त्याच्यामुळे ह्या विषय मुदखेडमध्ये काही जरी भानगडी झाल्या, इस्लामपुरात हो, स्टेशनला हो, कुठेही हो, आबादीला, पण ह्या मराठ गल्लीतल्या मुस्लिम समाजाने हिंदू समाजाने कधीही कोण्या भानगडीत पडले नाही, कधीही कोण्या भानगडीत गेले नाही. म्हणून सांगायचं एवढंच आहे की मुदखेडचं वातावरण हे सर्व जातीला घेऊन चालण्याचं असेल तर एक उत्तम उदाहरण म्हणजे मराठ गल्लीचं आहे. पारंपरिक तशी भूमी आहे. आता सर्वांना एकच विनंती करायची आहे, आपण अशोकराव चव्हाण साहेबाला खूप मत दिलं, भाभीला दिलं, पण त्यांच्यापेक्षा दोघांपेक्षा जास्त दिदीला द्यायचं आपल्याला, त्यांच्या मुलीला द्यायचं. त्याला वाटलं खरंच बा माझ्यापेक्षाही माझ्या मुलीला मतदान जास्त दिलं, कुठेतरी ही भावना त्याच्या मनात आली पाहिजे. कारण एक वडील जेव्हा आपल्या मुलीसाठी बाहेर निघतो तेव्हा त्याच्या मनात काय भावना असते. साहेबांनी बरंचसं महाराष्ट्रामध्ये खूप जणांना आमदार केलं, मंत्री केलं, कोणाला नगरसेवक केलं, कोणाला अध्यक्ष केलं, पण घरच्यासाठी काही नव्हतं. आज आम्ही साहेबाच्या मागं लागायचो, साहेब कोणतरी तुमचा घरचा वारसा द्या, भविष्यात आमचं कसं. तर खूप विचार करून करून त्याने त्याच्या मुलीला समोर आणलं. त्याची मुलीची सुद्धा इच्छा नव्हती, पण मतदारसंघ एवढा मोठा तयार केला, कोणाच्या हातात द्यायचा हे विचार होता.
मग कशी तरी दिदी तयार झाली, हे आमच्यासाठी चांगलं झालं आणि आपल्या मतदारसंघासाठी चांगलं झालं, कारण एक चांगलं नेतृत्व लागते. नाही तर अंगठे छाप अडाणी फिडाणी काय कामाचे आपल्या. एक सुशिक्षित घराणं, एक भरोसेमंद घराणं लागते. आपण बघतो ना, आपली मुलगी देताना चांगलं घर बघून देतो, तसंच आहे उमेदवार सुद्धा बघताना आपल्याला चांगल्या घरचा द्यावा लागणार आहे. आलतू फालतूला मतदान देऊन काय फायदा होणार आहे का काही? त्याच्यामुळं चव्हाण घराणे हे ब्रँड आहे, आपल्याला माहित आहे. आज पन्नास वर्ष झालं साहेब, ही गल्ली शंकरराव चव्हाण साहेबांना सुद्धा मानणारी आहे. शंकरराव चव्हाण साहेबांना आदरणीय आमच्या आजोबा असताना आजोबांनी तेव्हा ते लाल पावट्याचे काय ते जुन्या काळात काम करायचे म्हणतात. मग शंकरराव चव्हाण साहेबांनी मुस्लिम समाजाचे तेव्हा इथं काँग्रेसमध्ये प्रवेश केला, घोडू साहेब होते आपले. असा जुना इतिहास गल्लीचा आहे. आणि इथं मूळ म्हणजे शेतकरी समाज आहे. मुस्लिम समाज हा इथला फुलं विकणार आहे. आमच्या इथले बरेचसे लोक आज शेती करणार आहेत, फुलं आणतात, यांच्याकडे टाकतात, टचिंग करतात. म्हणजे इथं हिंदू आणि मुस्लिम एकमेकावर अवलंबून आमचा कारभार आहे सगळं. त्याच्यामुळं गावात जरी काय असेल तर ह्या गल्लीमध्ये असं कधी ह्या भानगडी होण्याचा विषय नाही. येणारा काळ आपल्यासाठी आवश्यक आहे. वीस तारखेला आपल्याला दिदीला जास्तीत जास्त मतदान केलं पाहिजे या भागातून. जसं आम्हाला तुम्ही मतदान करायचो तसं दिदीला कोण्याही याच्यात कमी पडायचं नाही. उद्या आपली मान खाली जाऊ नये ह्या भागातून मतदान कमी पडलं. मुस्लिम समाजाला एवढंच सांगायचंय, आपला पक्ष फक्त चव्हाण साहेब आहेत. काही जणांना काय असते, साहेब इधर गए उधर गए, ते काही विषय नाही. साहेबाचं वागणं तेच आहे आणि भविष्यात तेच राहणार नाही, कारण साहेब थोडंच बदललेत. कारण त्याचं आम्ही एवढं बघता जवळून बघितलंय, आज अठरा वीस वर्ष झाले साहेबासोबत काम करता, त्यांनी कधी जाती पातीला थारा दिला नाही, कुण्या जातीचा असं काय केलं नाही. जे काम करेल त्याला महत्व दिलेलं आहे, त्यांच्यामुळं विशिष्ट जातीला म्हणून त्यांनी कधी हे बघितलं नाही. मुस्लिम समाजाचा एक विषय आमचा चांद खवाली आहे इथं साहेब. चांद खवालीसाठी आम्हाला एक छोटं कंपाऊंड आणि एक त्याला गेट बसवायचं आहे. तिथं जनावर वगैरे जातात, तिथं देवाच्या पाया पडतात सर्व लोक. चांद खवाली आहे. येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनच्या नंतर ते सुद्धा आपल्याकडून व्हावं एवढीच इच्छा आहे यांची मुस्लिम समाजाची आहे. आणि दुसरा विषय होता, ह्या गल्लीमध्ये खूप अडचण होती साहेब. बारड निवघा ह्या भागातली पूर्ण ट्रॅफिक इथून जायची, पण आपल्या मार्गदर्शनानुसार गल्लीला बायपास दिल्यामुळं ह्या गल्लीचा विशेष मिटून गेला. येणाऱ्या काळामध्ये आज बघता लहान लेकरं ते आपण रस्त्यावर खेळतात, ती अडचणच मिटलेली आहे. त्यामुळे ह्या गल्लीत काही बघायचा विषय राहिला नाही. सांगायचं एवढंच आहे, साहेबांना भरभरून आपल्याला दिलंय, आपली वेळ आता द्यायची. आज आपल्या रडगरांची किंवा काही म्हणण्याची वेळ नाही, आज त्यांना आपण द्यायचे. वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान करून द्यायचे, त्यासाठी साहेब आलेले आहेत. एवढीच विनंती करण्यासाठी मी तुम्हाला इथे सांगतो आहे. साहेब, ह्या गल्लीचा इतिहास असा आहे, आमच्या आजोबा एकोणीसशे बावन्न त्रेपन्न इथून नगरसेवक होते, जवळजवळ पंधरा वर्ष उपनगराध्यक्ष होते, अठ्ठावीस वर्ष सभापती होते, काका होते, काकू होती. मी चौथा सदस्य आहे आपल्या आशीर्वादानं नगरपालिकेत गेलेला. तेव्हापासून मोठ्या साहेबापासून ही गल्ली तेव्हापासून काम करणारी आहे. आपण पुन्हा गोष्टी चिंता करू नका, आमची जिम्मेदारी आहे तुम्हाला जास्तीत जास्त या भागातून मतदान कसं पडेल आम्ही करून देऊ, एवढीच या ठिकाणी आम्ही तुम्हाला वचन देतो.